नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना गणेश चतुर्थी व गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक 27 ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज बंगालच्या उपसागरात तयार असलेले जास्त दाबाचे म्हणजे डीप डिप्रेशन ओरिसा किनारपट्टी भागातून जमिनीवर येणार असून जमिनीवर आल्यानंतर त्याचे कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून राजस्थानकडे जाण्याची शक्यता असून सदर हे कमी दाबाचे क्षेत्र आपल्या राज्याच्या पूर्व विदर्भापासून जाणार असल्यामुळे पुढील 3 दिवस राज्यात काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार तर काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज वर्धा तसेच नागपूर जिल्ह्याचा पश्चिम भाग तसेच चंद्रपूर, गडचिरोली तसेच सोलापूर जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच धाराशिव, लातूर तसेच नांदेड जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग तसेच परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ तसेच गोंदिया, भंडारा तसेच नागपूर जिल्ह्याचा इतर भागात तसेच अमरावती जिल्ह्याचा पूर्व व पश्चिम भाग, अकोला जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, जळगाव जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच जालना, बीड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात, मुंबई उपनगरात तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नंदुरबार, धुळे तसेच जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला जिल्ह्याच्या इतर भागात, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात तसेच संभाजीनगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे जिल्ह्याच्या इतर भागात, सातारा जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.